नमस्कार, मी वंदना सलोद वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे. सध्या थोडं व्यक्ती व्यक्तीमध्ये समाधानाची वृत्ती असेल किंवा गरजेपुरत्या गोष्टी आपल्याकडे आहेत तर आपण चांगला आनंदात राहिलं पाहिजे. ह्या गोष्टीचं कुठेतरी हळूहळू कमी होत आहे असं दिसत आहे. एक छोटंसं म्हणजे असं बघायचं झालं तर छोटी छोटी उदाहरणं आहेत बघा. ज्यांना खूप म्हणजे कुरळे केस आहेत त्यांना असं वाटतं की आपले सरळ केस असायला पाहिजे. ज्यांचे सरळ केस आहेत त्यांना वाटतं की आपले कुरळे केस असायला पाहिजे. ज्यांना मुलं आहेत त्यांना वाटतं की आपल्याला मूल नसतं तर किती, ज्यांना मूल नाही त्यांचं किती चांगलं आहे. आणि ज्यांना मुलं नाहीत त्यांना असं वाटतं की ह्यांना एक तरी मुलं आहे किंवा दोन तरी मुलं आहेत, आपल्याला नाही आहे. किंवा मग ज्या स्त्रिया नोकरी करतात त्यांच्याकडे बघून घरात बसणाऱ्या ज्या स्त्रिया गृहिणी आहेत त्यांना वाटतं की बघा नोकरी करणं किती चांगलं आहे. आणि ज्या नोकरी करतात त्यांना असं वाटतं की घरात बसून काय ह्यांना किती आराम किंवा किती छान ह्यांचं असं तसं. जिचा नवरा एखाद्या तिच्या त्याच्या स्वतःच्या बायकोला फिरायला नेतो किंवा फिरायला नेत असतो सतत, जिचा नवरा नेत नाही ती अशी तुलना करते की बघा त्यांचे मिस्टर किती छान आहेत, ते किती समजदार आहेत, ते फिरायला नेतात, ते इतके लाड करतात वगैरे. आणि जिचा नवरा सतत बाहेर फिरायला नेतो तिला कंटाळा आलेला असतो की बाबा काय हे सतत फिरणं. म्हणजे आपल्याकडं जे आहे किंवा आपल्याला जे प्राप्त आहे त्याच्यामध्ये थोडंसं समाधानाने राहण्याची वृत्ती जी आहे ती कमी होत आहे. माझा नवरा इतकाच कमवतो किंवा आमच्याकडे फक्त आम्ही अपार्टमेंटमध्ये राहतो, आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, बंगला असला तर किती चांगलं. ज्याच्याकडं 1 BHK आहे त्याला वाटतं की 2 BHK असलं तर किती चांगलं. म्हणजे असं आपले सतत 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 एक अपेक्षा जीवनाकडून, जगण्याकडून एक अपेक्षा आपली वाढत वाढत जाते आणि मग आहे ते मिळालेलं जे आहे त्याच्यामध्ये आपण कुठेतरी सुखी होणं विसरलेलं आहे. तर जर आपल्याला सुखी समाधानाने जीवन जगायचं असेल तर जे आहे जसं आहे त्याचा जर आपण स्वीकार केला तर मात्र आपल्याला कुठलीच आपल्या जगण्यातली उणीव दिसत नाही आणि आपण दुःखी होत नाही. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.